मला कशाची गरज नाही. म्हणून मी मराठा समाजाला आवाहन केलं, तुम्ही शांत राहा, कारण तुम्हाला मला अडचणीत नाही आणायचं. आणखीन मराठ्यांनी माझी भावना समजून घ्या, तुम्हाला अडचणीत नाही आणायचं, तुम्ही फक्त सोपे सोपे काम करायचे, अवघड करायला मी आहे ना. मी जेवर जिवंत आहे तोवर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते करा.
अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का? अजूनही सर आरोपी ताब्यात आहेत, पण अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का?
हे बघा, बाहेर आहेत ना बरेच, पोलिसांनी कुठं धरलेत, आणखीन धरलेत मला नाही माहित, मी नाही विचारलं पुन्हा. लय मोठे आहेत आणखी, आणखी लय मोठे आहेत. आणि मी त्या धोक्या फेक्याला भेट असतो तर एवढी मोठी लढाई लढलोच नसतो. माझ्या मराठा समाजाच्या संघटनांनी, मराठा समाजाने आणि समन्वयकांनी समजून घ्या, मी फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलंय म्हणून जर ही वेळ असेल तर तुमच्यावर सुद्धा हीच वेळ आली असती. ओबीसीतून तुम्ही आरक्षण सरसकट मागितलं असतं, पुढे होऊन लढला असता तर. म्हणून समजून घ्या, समान दुःख आहे. आणि मी माझ्या जातीसाठी लढतोय, मरायला कुठे भेटतोय? आणि असं मरण कोणाला यावा? चांगलं आहे ना जातीसाठी मरण येणं. तर कुठं मरताय माणूस? अटॅक येतो, साप चावतो, ऍक्सिडेंट होतो, ट्रक खाली जातो, कुठे विहिरीत पडतो, काही होतं, ईज पडते अंगावर, बिल्डिंगवर पडतो, या काही की जेवता जेवता अटॅक आला गेला, मरतोय, काही पण होतो, ऑपरेशन करता करता काही काही मरते. तर माझ्या जातीसाठी जर मी लढताना मरत असलो तर मी त्या आनंदाने स्वीकारायला तयार आहे. म्हणून मराठ्यांनी फक्त शांत राहा. मला खूप उंचीवर न्यायचंय तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका, मला काय होत नाही. आणि त्याच्याही ध्यानात आलं असं आता आपली पार्टी, आपली टीम, आपली गुंडाची टोळी कमजोर झाली. कारण व्हायच्या आधी पंचवीस वर्षात कवाच कोणाला काही कळायला नाही, झाल्यावरही मेळ लागला नाही, कोणाकोणाचा खून केला का कोणाला गाडी खाली घालं. ही पहिली वेळ आहे जरांगे पाटला सुद्धा हात कमजोर नाही येत, बुडात हात टाकून माहिती काढू शकतं. हे त्यातलाही आता कळालं असेल की आपण चुकीच्या माणसाच्या नादी लागलो.
पाटील पाटील तुम्ही आताच म्हटलं की झाल्टा फाटा या ठिकाणी भेट झाली, त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी गोळ्या औषध पुरवण्याचं सुद्धा म्हटलेलं होतं. नेमकी हे गोळ्या औषध काय होतं आणि काय कट कारस्थान होतं नेमकं?
आता मला काय माहिती, मी थोडंच गोळ्याचा धंदा करतो, कोणत्या होत्या त्यालाच माहित. आता त्यांनी त्या आरोपी जे आहेत ना त्यांचं सगळं आहे ना, आणि जे शंभर लोक ऐकायला होते मुख्य, ते हे शॉर्ट झालेले सगळे शॉर्ट. हे किती भयान चित्र आहे. अहो आता ना मला वाटतं दोन चार दिवसांनीच मी आणखीन उघडं करावं, कारण पत्रकारांनी प्रश्न विचारला मग पुन्हा बोलता होत. त्यांच्यातले सुद्धा शॉर्ट आहेत हे कळाल्यावर.